माढा तालुक्यातील कार्तिक खंडागळे नावाच्या दहा वर्षाच्या मुलाचा खून झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने कार्तिकचा चुलत भाऊ संदेश खंडागळे यास अटक देखील करण्यात आली होती. त्यांनी घरकुलाच्या वादातून कार्तिकला मारल्याची देखील कबुली दिली असं पोलिसांनी देखील माहिती दिली. पोलिसांनी संशयित आरोपी संदेश खंडागळे त्यांना पोलीस कस्टडी मिळाल्यानंतर पुन्हा चौकशी दरम्यान कार्तिकचा दुसरा चुलत भाऊ सचिन खंडागळे या संशयित तरुणास अटक करण्यात आली आहे. यामध्ये धक्कादायक अशी माहिती मिळाली की तोच या खून प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचं पोलीस तपासात उघड झालं. आता या दोन्ही संशयित आरोपींना न्यायालयामध्ये हजर केले असता त्यांना आता न्यायालयाची तीन दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावली आहे. यानंतर कार्तिक खंडागळे या तरुणाच्या हत्येचा छडा लावण्यास अखेर पोलिसांना यश आलं. नात्यातच असलेल्या महिलेशी अनैतिक संबंध असले या कारणामुळे कार्तिक खंडागळे या छोट्या मुलाने पाहिले किंवा त्यांना कार्तिक खंडागळेला माहिती झाली, या कारणामुळे कार्तिकचा खून करण्यात आला. मुख्य संशयित आरोपी सचिन खंडागळे आणि नातलग महिलेशी अनैतिक संबंध होते. या दोघांचे संबंध कार्तिकला माहीत झाले. या कारणावरूनच सचिन आणि संदेश आणि आणखी तिघांनी मिळून कार्तिकला गोड बोलून घटनास्थळी नेऊन या सर्वांनी त्याचा गळा दाबून त्यानंतर गळ्याने गळ्यावरती चाकूने वार करत त्याची हत्या करण्यात आली. पोलिसांच्या तपास दरम्यान ही बाब निष्पन्न झाली असून या घटनेनंतर आणखी तिघे हे संशयित आरोपी फरार आहेत. त्यांनाही देखील लवकरच ताब्यात घेणार असल्याची माहिती पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी माहिती दिली आहे. विशेष म्हणजे सचिन खंडागळे हा संशयित आरोपी पोलिसांच्या सोबत राहून शोध घेण्याचं देखील नाटक देखील करण्यात आलं होतं आणि हे कार्तिकच्या तपासावेळी म्हणजे पंधरा जुलैच्या रोजी पोलिसांसोबत राहून शोध घेण्याचं नाटक देखील करत होते. मृत कार्तिक आणि सचिन व संदेश हे एकमेकांचे चुलत भाऊ आहेत. सचिनने आपल्याच नात्यातल्या महिलेशी संबंध होते, त्यांना कार्तिकने पाहिलं होतं आणि मयत कार्तिक हा दोघांचे संबंध असल्याचं घरात सांगणार होतं असं देखील म्हणाला होता. त्यावरून संशयित आरोपी सचिन आणि त्यांच्या सांगण्यावरून संदेश हा कार्तिकला घेऊन गेल्याची कबुली देण्यात आली आणि कार्तिकला घेऊन जात असताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये देखील स्पष्ट झालं होतं. मात्र आता या महिलेबरोबर अनैतिक संबंध होते ती महिला नक्की कोण हा प्रश्न देखील समोर उभा राहतोय. आणि विशेष म्हणजे ती महिला घरातीलच असल्याचं सांगितलं गेलंय. या ज्या महिलेमुळे हे सर्व प्रकरण झालं असून त्या महिलेला देखील अटक व्हावी अशी सामाजिक कार्यकर्त्यांची देखील आता मागणी आहे. कदाचित महिलेच्या सांगण्यावरूनच संदेश आणि सचिन व इतर साथीदारांनी मिळून कार्तिकला संपवलं तर नसेल हे कशावरून, त्यामुळे ती महिला कोण याबाबत अनेक तर्कवितर्क स्थानिक नागरिक काढत आहेत. पाहूया येणाऱ्या काळात त्या महिलेचा चेहरा देखील पुढे येणार असल्याची देखील माहिती पोलीस सूत्रांकडून मिळत आहे.
कॅमेरामन अक्षय व्यवहारेसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, अरण.